नमस्कार, माझं नाव Milind Dalvi, Organic farmingमध्ये आपलं स्वागत आहे.
नमस्कार.
अ, गणोरे येथील हे शेतकरी आहेत, तर त्यांचा परिचय ते देतील. सर, नाव सांगा तुमचं.
शिवाजी नामदेव पवार,
शिवाजी नामदेव पवार, मुक्काम पोस्ट
गणोरे, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर.
बरे, हा जो प्लॉट आहे तुमचा, हा किती तारखेला लागवड केलेली वालवडचा?
हां, एकवीस सहाला.
एकवीस सहाला, म्हणजे अजून दोन अ, दीड महिने झाले, बरोबर ना?
हां, दीड महिने. हम्म.
म्हणजे अजून अ, सहा दिवसांनी दोन महिन्याचा प्लॉट होईल, बरोबर?
हा, बरोबर.
तर अ, एकंदरीत तुम्ही ऑर्गॅनिक ट्रीटमेंट घेतलेली सगळी, म्हणजे सुरुवातीला काय वापरलं होतं?
हो. सुरुवातीला सेड किट.
सीड किट, त्याच्यानंतर
हां, मायक्रोरायझम.
मायकोरायझा, म्हणजे हां, मायकोरायझानी तुम्हाला म्हणजे मुळी डेव्हलपमेंटसाठी आपण दिलं होतं, बरोबर.
हा, खालून सोड. पूर्ण डेव्हलपमेंट झाली.
आणि सीड किट हे आपण तुमची अ, रोपाची उगवण क्षमता वाढवण्यासाठी दिलं होतं, म्हणजे जे काय शंभर टक्के बी उतार झाला, मायकोरायझाने तुमची मुळी डेव्हलपमेंट झाली.
हा, शंभर टक्के बी उतार झाला. हम्म. हा.
एकंदरीत प्लॉट हा आत्तापर्यंत टोटल ऑर्गॅनिक आहे ना तुमचा?
हो, हे केमिकल काहीच नाही त्याच्यात.
केमिकल काहीच नाही, खतंसुद्धा आपलेच वापरले ऑर्गॅनिक तुम्ही.
खत सुद्धा. हा, ग्रीन पॉवर.
बरं, काय काय बदल जाणवला तुम्हाला प्लॉटमध्ये? पानांमध्ये काय?
पानं एकदम फ्रेश आहे. ग्रे हा, ग्रेनरी चांगली आहे.
एकदम फ्रेश आहे. हां हां,
आणि मगर सुद्धा फुल स्ट्रोक मारला त्याने.
फुल स्ट्रोकमध्ये, ठीक आहे.
हा.
आणि इतर जो लोकांचा वालवडचा प्रॉब्लेम असतो, पिवळा पडणं किंवा प्लॉट पूर्ण पिवळा होणं, असा काही प्रकार जाणवला का तुम्हाला?
नाही नाही, पिवळा बिलकुल नाही, अजिबात नाही.
बिलकुल पडला नाही पिवळा. म्हणजे एकंदरीत औषध वापरून तुम्ही समाधानी आहात का?
शंभर टक्के समाधानी.
सर, तुम्हाला काय वाटतं?
काय मला
नाही, म्हणजे
अरे ते
चांगलं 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 आहे प्लॉट
एकंदरीत
प्लॉटचं प्लॉट
हा.
प्लॉट प्लॉटच्या हिशोबाने चांगला आहे.
हा, दीड दीड महिन्याचा तर प्लॉट हा.
दीड महिन्याचा प्लॉट आहे, म्हणजे ऑर्गॅनिक ट्रीटमेंट तुम्ही पण घेऊ राहिली माझी थोडी थोडी.
हा. हा, आम्ही मी भोपळ्याला घेतो, फ्लावरला घेतोय.
हां हां ना, रिझल्ट चांगले वाटतं ना तुम्हाला?
हा. हा, रिझल्ट चांगले.
तुम्ही आता कंटिन्यू भोपळे व- काय जी फ्लावर ते करतायत, एक आता ऑर्गॅनिकचे रिझल्ट कसे जाणवले तुम्हाला?
हा, कर चांगले ऑर्गॅनिकची रेट.
खर्चाच्या हिशोबाने मापात आहे, म्हणजे खर्च कमी आणि उत्पन्न चांगलं असं म्हणायला काय हरकत नाही.
खर्च बी मापात आहे एकदम. हा. चांग चांगलं आहे आता.
ठीक आहे.
हा.
तुम्ही रासायनिक खत वापरण्यापेक्षा हे ऑर्गॅनिक वापरले तर तुमच्या पुढल्या पिकासाठी सुद्धा फायदेशीर आहे.
हां,
फायदेशीर.
फायदेशीर आहे
हा.
हा.
आणि जमीनसुद्धा सशक्त होत चालणार आहे,
हा,
सा हा.
बरोबर ना?
सुपीकता वाढती.
जमिनीची सुपीकता वाढणार आहे, बरोबर.
हा.
ठीक आहे. इतर शेतकऱ्यांनी वापरायला पाहिजे का ऑर्गॅनिक?
हा, वापरायच पाहिजे.
हो, वापरायला पाहिजे.
वापरायलाच पाहिजे ना?
हा.
ठीक आहे, धन्यवाद.
आता मोर कांद्याला ना.